नमस्कार मित्रांनो, मराठी इन्स्पायर इंडियामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. अहमदाबाद विमान अपघातात दोन बेचाळीस प्रवाशासह एअर इंडियाचं विमान आज क्रॅश झालेलं आहे. आज सकाळी अहमदाबाद येथून एक धक्कादायक, अत्यंत दुःखद घटना समोर आली आहे. एअर इंडियाचं विमान लंडनला जाणारं विमान A I one seventy one टेकऑफनंतर काही क्षणातच क्रॅश झालं. या विमानात दोनशे बेचाळीस प्रवासी होते आणि घटना सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळील मेघानी नगर भागात घडली. अपघाताची वेळ आणि ठिकाण. विमानाचे सकाळी एक पंचावन्न वाजता एक वाजून पंचावन्न वाजता अहमदाबाद येथून लंडनच्या गॅटविक एअरपोर्टसाठी उड्डाण केलं. टेक ऑफ होताच काही सेकंदात विमान क्रॅश झालं. व्हिडिओ फुटेजनुसार विमानाची फार उंची गाठू शकलं नाही आणि थेट जमिनीवर कोसळलं. अपघातग्रस्त विमान. या अपघातात Boeing seven eight seven Dreamliner या प्रकारचं विमान इंजिन वापरलं गेलं होतं. हे जगातील सर्वाधिक सुरक्षित आणि विश्वासार्ह विमानापैकी एक मानलं जातं. मात्र इतक्या मोठ्या यंत्रणेच्या अशा प्रकारे अपघात होणं हे काळजाला हादरवणारं आहे. संभाव्य कारणं. विमान अपघाताची अनेक संभाव्य कारणं असतात. या घटनेत मुख्यतः पुढील गोष्टींचा विचार होतोय. इंजिन फेल्युअर. टेक ऑफ नंतर लगेचच एल्टिट्यूड मिळव मिळवता न येणं हे याचं एक मुख्य लक्षण आहे. तांत्रिक बिघाड. यंत्रणेमधील त्रुटी हेच एक कारण असू शकतं. पायलट एरर. अद्याप तपास सुरू असल्यामुळे यावर ठाम बोलणं शक्य नाही. वातावरणीय अडथळे. मात्र अपघातवेळी हवामान साफ होतं, त्यामुळे यात दुय्यम शक्यता नाही. बर्ड स्ट्राईक किंवा दहशतवादी हल्ला हे अद्याप स्पष्ट झाले नाही, असू शकतं. विमानामध्ये एक ब्लॅक बॉक्स असतो. बॅक ब्लॅक बॉक्स रिकव्हरी केल्यानंतर त्याच्यात समजू शकतं. बचाव कार्य. घटनास्थळी तात्काळ फायर ब्रिगेड, पोलीस, आपत्कालीन पथक दाखल झालं आहे. आसपासच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अलर्ट जारी करण्यात आला आहे. अनेक जखमींना तातडीने रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. मृतांची संख्या अद्याप स्पष्ट झालेली नाही. एअर इंडियाचा अधिकृत प्रतिसाद. एअर इंडियाने आपल्या सोशल मीडिया हँडलवरून सांगितले आहे, A I one seven one flight एका इन्सिडेंटमध्ये गुंतली आहे. पुढील तपशील लवकरच देण्यात येतील. मात्र नागरिकांच्या प्रतिक्रियेनुसार ही घटना इन्सिडेंट नाही तर एक मोठा अपघात आहे. विमानात एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी होते. त्यात भारतीय एकशे एकोणसत्तर, ब्रिटिश त्रेपन्न, कॅनेडियन एक, पोर्तुगीज सात, क्रू मेंबर्स बारा होते. जर इंटरनॅशनलमध्ये ब्रिटिशचे तेरा नाग त्रेपन्न नागरिक असल्यामुळे, म्हणजे इंटरनॅशनल अशा नागरिकांचा भारतामध्ये मृत्यू होणे एक भारतासाठी चिंतेची बाब आहे. या बातमीमुळे जगातील नागरिकांमध्ये चुकीचा मेसेज जातो. हे आलेले बाहेरील नागरिक पर्यटनासाठी आलेले असतात, ह्याचा पर्यटनासुद्धा थोडाफार परिणाम होऊ शकतो. म्हणून भारतीय एअर इंडियाने पुन्हा अशी घटना होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. पंतप्रधान मोदी यांनी अधिकृत प्रतिक्रिया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नागरी उड्डाण मंत्रालय डी जी सी ए या घटनेचा तपास करत आहेत. ब्लॅक बॉक्सची शोध मोहीम सुरू झाली आहे. निष्कर्ष, ही घटना केवळ एक अपघात नसून संपूर्ण देशासाठी एक मोठा धक्का आहे आणि ही घटना हिस्ट्रीमध्ये नोंद झाली होईल इतकी मोठी घटना घडलेली आहे, कारण दोनशे बेचाळीस निरपराध प्रवाशाचे प्राण संकटात आले आहेत. यामुळे विमान सुरक्षेच्या प्रणालीवर अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. आपली प्रार्थना आणि श्रद्धांजली. या अपघातातील सर्व मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली. जखमींना लवकरात लवकर बरे वाटो हीच प्रार्थना. जर तुम्ही या घटनेबद्दल तुमचं मत मांडू इच्छित असाल तर खाली कमेंट जरूर करा. विमान प्रवास सुरक्षित बनवण्यासाठी सरकारने तातडीत उपाययोजना कराव्यात हीच अपेक्षा. धन्यवाद.